सातारा तालुक्यातील लिंब येथे ट्रक आणि ट्रॅक्टरच्या झालेल्या अपघातामध्ये ट्रॅक्टर चालकाला लिफ्ट मागणाऱ्या एका महिलेचा व पुरुषाचा या अपघातामध्ये झाला मृत्यू. मृतांची ओळख पटेना. मृतांविषयी माहिती असल्यास सातारा तालुका पोलिसांशी संपर्क करावा. मराठा व धनगर समाजाला आरक्षण मिळावे, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिल्ली येथे हिवाळी अधिवेशनात केली मागणी. सातारा तालुक्यातील बोरगाव पोलिसांनी आतित येथील एकास जिल्ह्यातून केले तडीपार. सातारा शहरातील मध्यवर्ती बसस्थानकात एस टी बसमध्ये चढताना महिलेचे पंचेचाळीस हजार रुपयाचे दागिने लांबवले. शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल. माण तालुक्यातील म्हसवड येथील सिद्धनाथ देवस्थानच्या रथोत्सवाला झाली सुरुवात. मोठ्या संख्येने भाविक उपस्थित. सातारा शहरातील शिवतीर्थ येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने देवदिवाळी करण्यात आली साजरी. सातारा नगरपालिकेने लोकांची संमती न घेताच हद्दवाढ केली. सातारा शहरातील ज्येष्ठ नागरिकांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरोप. कोरेगाव येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा देवदिवाळीचा रथोत्सवास मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले पूजन. सातारा शहरातील मंगळवार पेठेतल्या चिपळूणकर शाळेच्या मैदानावर माजी रणजीपटू केतन जोशी यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचे करण्यात आले उद्घाटन. किल्ले प्रतापगडावर मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी शिवप्रताप दिन होणार साजरा. बचत गटाच्या माध्यमातून महिला कुटुंबासाठी प्रयत्नशील, घेतलेल्या कर्जाची वेळेत परतफेड करतात, फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले यांचे प्रतिपादन. वाई तालुक्यातील ओझर्डे येथील मनोरुग्णाचा बंदोबस्त करा, ओझर्डे ग्रामपंचायतीची भुईंज पोलिसांकडे मागणी. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मराठा आरक्षण आंदोलनाला माजी जिल्हा परिषद सदस्य दीपक पवार यांचा पाठिंबा. सातारा शहरातील पोईनाका येथे सातारा दूध संघाच्या पदाधिकाऱ्यांनी दूध संघाच्या कार्यालयाच्या डागडुजीची केली पाहणी. पाटण विधानसभा मतदारसंघातील राज्यमार्ग व जिल्हामार्ग असलेल्या रस्त्याच्या व पुलांच्या कामासाठी चाळीस कोटीचा निधी मंजूर, पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली माहिती. कराड शहरातील कृष्णा हॉस्पिटल समोरून चोरीस गेलेली रिक्षा कराड शहर पोलिसांनी स्टेडियम येथून संशयितासह घेतली ताब्यात.
वाई तालुक्यातील शिरगाव येथे दुचाकी पुलाच्या कठड्याला धडकून झालेल्या अपघातात चालकाचा मृत्यू. भुईंज पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. वाई यशवंतनगर येथे वाटणीच्या कारणावरून चुलत्याने पुतण्याच्या डोक्यावर वरवंटा मारून केले जखमी. वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगाव आगार अधिक कार्यक्षम करण्याची गरज. भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई शिंदे आगारास भेट व प्रवाशांच्या जाणून घेतल्या अडचणी. हजारो भाविकांच्या उपस्थितीत फलटण येथील श्रीराम रथोत्सव यात्रा ऐतिहासिक परंपरेने करण्यात आली साजरी. सातारा जिल्ह्यात आगामी काळात पर्यटन स्थळावर कायद्याचे पालन करून सण साजरे करावेत, अन्यथा कडक कारवाई करू, पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली माहिती.
या अनुषंगाने पाचगणी या ठिकाणी एका रिसॉर्टमध्ये काही गैरकृत्य सुरू होते. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित चालक, मालक, इतर सर्व लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये स्थानिक पोलीस पुढील तपास करीत आहेत. त्याचबरोबर सर्व पर्यटकांना, सर्व चालक मालक यांना येणाऱ्या काळात नाताळ आणि नवीन वर्ष आपण साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने सगळ्यांना आग्रह आहे की आपण ह्या येणाऱ्या काळात आपण कायद्यांचं पालन करून या सर्व सण साजरा करा. कायद्याच्या चौकटीत आपण सण साजरे करा. जर असं नाही झालं आणि एखाद्या सूचनाचं जर पाल पालन नाही झालं, कायद्याचं पालन नाही झालं तर संबंधित सर्व लोकांवर कारवाई करण्यात येईल, असं अशी सूचना सातारा पोलिसांकडून आम्ही सगळ्यांना देतोय. धन्यवाद.